सर्व शाळेत दुपारच्या मध्यान्ह वेळेत विद्यार्थ्यांना शालेय पोषण आहार पुरवण्याचा निर्णय राज्य सरकारचा असताना याच पोषण आहारात दहा विद्यार्थ्यांना विषबाधा झाल्याचा धक्कादायक प्रकार अकोला शहरात घडला आहे. शाळेतील पोषण आहारात चक्क उंदराचे अवशेष आढळून आल्याने यामुळेच विद्यार्थ्यांना विषबाधा झाला असावा असा आरोप पालकांनी केला असून संबंधित कंत्राटदार विरोधात आता कारवाईची मागणी होत आहे. राज्य सरकारच्या शालेय पोषण आहार योजनेत दुपारच्या मध्यान्ह वेळी विद्यार्थ्यांना देण्यात येणाऱ्या पोषण आहारात विद्यार्थ्यांना विषबाधा झाल्याचा धक्कादायक प्रकार अकोला मनपा हद्दीत घडला आहे. पोषण आहार पुरवण्याचा कंत्राट एका इसमाला दिला असता अकोला शहरातील सव्वीस क्रमांकाच्या मनपा शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय पोषण आहारातून विषबाधा झाली आहे. पोषण आहारात चक्क उंदराचे अवशेष आढळून आल्याने विषबाधा झाल्याचा आरोप या ठिकाणी करण्यात आला. यात दहा विद्यार्थ्यांवर अकोला शहरातील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू असून सर्वांची प्रकृती चांगली आहे. विषबाधेची माहिती मिळताच पालकांनी रुग्णालयात धाव घेतली. दुपारी अकोला महापालिकेच्या शाळा क्रमांक सव्वीस शिवसेना वसाहत येथे विद्यार्थ्यांना दिल्या जाणाऱ्या शालेय अन्नातून ही विषबाधा झाल्याचं प्राथमिक समोर आले आहे. नऊ ते दहा वयोगटातील हे सर्व विद्यार्थी आहेत. अकोल्याच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या अधिष्ठाता डॉक्टर मीनाक्षी गजभिये यांच्या मार्गदर्शनात सर्वांवर उपचार सुरू आहेत. यावेळी शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख अश्विन नवले, वंचित बहुजन आघाडीचे पराग गवई हे उपचारासाठी मदत कार्य करीत आहेत. याला मनपा जबाबदार असल्याचा आरोप करीत संबंधित पोषण आहार कंत्राटदारांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी आता केली जात आहे.
आज अ, अकोला महानगरपालिकेची सव्वीस नंबर मनपा शाळा येथे मुलांना खायला जी खिचडी येते त्या खिचडीमध्ये उंदीराचे काही अंश आढळून आले आणि ते काही मुलांनी त्यातली खिचडी खाल्ली, त्याच्यामुळे त्याच्यापासून त्यांना विषबाधा झाली. त्यातले दहा विद्यार्थ्यांना जो त्रास होत होता ते दहा विद्यार्थी आज आम्ही ह्या मेन हॉस्पिटलमध्ये त्याच्यावर उपचार चालू आहे. परंतु हा नेमका प्रकार याच्यामागं महानगरपालिका जबाबदार आहे, कारण ज्या परिसरात शाळा आहे त्या परिसरातील बचत गटांना खिचडीचा कॉन्ट्रॅक्ट देऊन सेवा देऊन जे केल्या जात होतं, जेणेकरून ते आपल्या परिसरातील मुलं म्हणून ज्या पद्धतीनं खिचडी देण्यात येत होती, परंतु ते काही वर्षा अगोदर महानगरपालिकेने त्यातील काही अधिकाऱ्यांनी म्हणावं आर्थिक लालसेपोटी हा झोन वाईज कॉन्ट्रॅक्ट काढला आणि त्या झोन वाईज कॉन्ट्रॅक्टमुळे जे मुलांचं खाद्य आहे ते एक सेवा नसून एक व्यवसाय झाला. त्याच्यामुळे ते दुर्लक्षपणा त्या कॉन्ट्रॅक्टरचा झाला किंवा त्यांनी कुठला प्रकार केला, परंतु त्यामध्ये आज जे उंदीर आढळून आला त्यापासून त्या दहा मुलांना विषबाधा झाला, त्यांच्यावर उपचार चालू आहे. सगळी मुलं सुखरूप आहे आणि निश्चित राहायचं कारण आहे. परंतु पुन्हा असं घडायला नको यासाठी त्या कॉन्ट्रॅक्टरवर कारवाई व्हावी आणि जेही बचत गटाच्या माध्यमातून जे आपण शाळेला खिचडी पुरवतो त्या स्थानिक लेवलवर त्या प्रभागातल्या बचत गटांना देऊन ती सेवा द्यावी अशी मागणी आम्ही आयुक्तांना करणार आहे.
दादा दादा याच्यात जे खिचडी येत आहे ते सेंट्रल किचनमधून येत आहे, सेंट्रल किचनच्या ठेक्यातून येत आहे, तर त्या पद्धतीला काय म्हणसाल तुम्ही?
मी तुम्हाला तेच सांगत आहे की अगोदर ज्या खिचडी वाटप जी होत होती शाळेमध्ये, त्या ज्या प्रभागात शाळा आहे, ज्या एरियात शाळा आहे, त्या एरियातलं जे बचत गट आहे त्यांना ते दिलं जात होतं. परंतु आता झोन वाईज कॉन्ट्रॅक्ट दिला म्हणजे कोणीतरी त्याचा आर्थिक फायदा किंवा त्याची इन्कम करण्यासाठी जो कॉन्ट्रॅक्ट घेतला तो त्याच्याकडे तो एक आर्थिक म्हणजे पैसे कमवायचं साधन पाहत आहे. तर हे चुकीचं आहे.
दादा, या याच्याकडं असं शिक्षण विभागाचं, महानगरपालिकेच्या शिक्षण विभागाचं दुर्लक्ष दिसत नाही आहे का तुम्हाला? असं वाटते का तुम्हाला?
निश्चितच दुर्लक्ष आहे. जर महानगरपालिकेच्या शिक्षण अधिकाऱ्यांचं याच्याकडे लक्ष असतं तर असा प्रकार घडला नसता.